नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे जयराम स्वामी वडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य दिव्य दुसाबैल मैदान आहे. महाशिवरात्री निमित्ताने मान्य श्री संतोष गार्गे अण्णा यांच्या वाढदिवसानिमित्त हे दुसाबैल मैदानाचं आयोजन नियोजन आहे. हॉकीचा माळ राटणी व वडगाव राटणी रोडला हे मैदान आहे. या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ आणि संतोष गार्गे यांना मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 28 तारखेचं दुसरा बैल मैदान. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ आणि अण्णांचे सहकार्य आहेत आणि प्रसिद्ध झेंडापंच आसिफभाई मुलानी वडगावकर सुद्धा आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 28 तारखेला दुसरा बैल मैदान नियोजन कसं आहे. आसिफभाई नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, अण्णांच्या वाढदिवसानिमित्ताने महाशिवरात्रीचं औचित्य साधून मैदान आहे दुसरा बैल, कसं होणार आहे मैदान यावेळेस?
या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त व संतोष गार्गे अण्णा युवा प्रतिष्ठान व सर्व मित्रमंडळ आमचे यांच्या यांच्या विद्यमानातून हे मैदान आम्ही घेतलेलं आहे. तसेच ह्या मैदानाची रूपरेषा अशी आहे की दुसा बैल मैदान घेतलंय आपण. दुसा बैल मैदान मला वाटते बऱ्यापैकी आता कुठं झालं नाही आणि त्या झालं नाही म्हणण्यापेक्षा मैदान चांगलं व पारदर्शक करण्यासाठी आम्ही मैदान घेतलंय. आणि मैदान जे आपण घेतलं हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आपले विलास पैलवान सचिव यांच्या नियोजनाखाली हे मैदान आम्ही करणार आहोत.
बरं, नियम सगळे आपले संघटनेचे
नियम जे आपले संघटनेचे आहेत, आपले अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत व आता सध्या आपल्या खटाव तालुक्याने जे संघटनेने जे आपले नियम काढलेत त्या नियमानुसार हे मैदान आपण करणार आहोत.
नक्कीच. मैदानामध्ये आता खटाव तालुका संघटना असणार का?
हा मैदानमध्ये खटाव तालुका संघटना सुद्धा असणार व अखिल भारतीय बैलगाडी संघटना सुद्धा असणार.
नक्कीच.
पल्ला किती आहे आपला आता फाटीचा?
आपला पल्ला बरोबर 850 ते 900 फूट येतोय.
दुसरा बैल.
दुसा बैल मैदान आहे, त्यामुळं आपण आज 850 ते 900 फूट पल्ला ठेवलाय रान पळायसाठी. म्हणजे आता सगळ्यांना माहितीच आहे वडगावचं रान कसं आहे ते. आणि ह्याच्यावरती आपण ह्या रानावरती आता पाणी सुद्धा मारून घेणार थोडं थोडं, का तर धूळ उडत्या, धूळ उडत्या, त्यासाठी आपण पाणी मारून घेणार आहोत.
दूर उडते, बरोबर. नक्कीच. बरं, ऑनलाईन नोंदणी आपली सुरू झाली का?
ऑनलाईन नाव नोंदणी मला वाटते कालपासून सुरू झालेली आहे.
बर.
सरासरी एक काय एक 25 एक गाड्याची नोंद झालेली आहे आता चालूला.
बर. दुसरी गोष्ट अशी बाई, आता आपले नियम संघटनेचे सगळे माहित आहेत. खाली सुट्टीला पट्टी वगैरे?
हा हा, सुट्टीला तर आता पट्टी आहेच आणि आपली पट्टी तुम्हाला माहितीच आहे. आता सध्या आपण पट्टीत बदल करून रबर पट्टी केली आपण खाली टाकण्यासाठी, जेणेकरून बैल घसरायचा विषयच राहत नाही.
हो, जेणेकरून बैल घसरत नसत.
का तर बऱ्यापैकी आता सगळ्या पुसेगावला आपली पट्टी लावली, कोळ्याला लावली होती, जेवढी हिंदकेसरी मैदान झाली त्या सगळ्या हिंदकेसरी मैदानाला आपली पट्टी लावली होतीच.
नक्कीच. दुसरी गोष्ट, ओळख वशीला काय?
ओळख वशिला अजिबात चालू शकणार नाही, कोणाचा पण वशिला चालणार नाही. गावची असली तरी वशिला नाही, काय नाही, सगळ्यांसमोर आणि गाडीवानांच्या हस्ते लॉट उचलले जातील.
म्हणजे मैदानात मित्रांनो सकाळी बरोबर 9 वाजता लॉट ज्या चालू होतील, पण मैदानात नोंद घेतली जाणार का?
मैदानात नोंद एकही घेतली जाणार नाही, काय असेल ते आदली.
काय असेल ते आदल्या दिवशी.
आणि गाड्याची नोंदणी पुरी झाली तर संध्याकाळीच आपण लॉट काढून घ्यायचा आहे.
नक्कीच. गाडी कमी जास्त आली तर?
गाडी कमी जास्त आली काही झालं तरी माणसं म्हणते ती वडगावला बक्षीस थोडा इश्यू होतो, पण तसं काही सुद्धा होणार नाही. जे बक्षीस ठरलंय त्यात एक रुपया कोणाला कमी भेटणार नाही.
थोडक्यात नावासाठी अण्णांच्या मग.
आणि अण्णांच्या नावासाठी, बरं अण्णांचं नाव मोठं आहे, चांगलं आहे, आणि अण्णांच्या नावासाठी आम्ही हे मैदान घेतलेलं आहे.
बर. दुसरी गोष्ट, कुठं मारहाण झाली काय ती गाडी बाद करणार का?
गाडी सगळ्यात महत्वाचा विषय आता काय झाले, गाडीवाले काय करतात, शिपूट चावतंय, कोण चाबूक मारतंय, कोण खाली सुट्टीला काठी मारतंय, कोण टोचा लावतंय. तसला प्रकार जर निदर्शनात आला तर ती गाडी आम्ही तिथंच बाद करणार, ती गाडीला निकाल देणार नाही.
<clears throat> आता बक्षीस आपली रीतसर दिली जाणार आहे, गाडी कमी जास्त आली तरी.
बक्षीस सगळे रीतसर देणार राहिले, काय अडचण नाही. आणि बक्षीस देणार. आणि क्वार्टर फायनलला सुद्धा आपण बक्षीस ठेवले, एक नंबरला 5000 रुपये बक्षीस ठेवले आपण क्वार्टर फायनलला.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल आता 28 तारखेच्या मैदान संदर्भात?
बैलगाडी मालकांनी मला वाटते लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी व मैदानाला चांगल्या प्रतीनं सहकार्य करावं. का तर आता मैदान बरीच पडलेत, पण वडगावचं मैदान एक नामांकित मैदान असतंय आणि कुठल्याही प्रकारचा ओळख वशिला चालत नाही. आणि मैदान अण्णांनी सांगितलेच, मैदान करताना रास्त मैदान आणि करेक्ट मैदान आपल्याला करायचं, अजिबात पार्सलिटी करायची नाही आपल्याला अजिबात.
अजिबात पार्सलिटी. मित्रांनो, संतोष अण्णा गाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे आणि महाशिवरात्र सुद्धा आज महाशिवरात्र आहे.
हा
तुम्हाला सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आहेत. तर मैदानाची रूपरेषा आता असे बहीण आपल्याला सांगितली, संघटने नियमानुसार मैदान असल्यामुळं जे नियम आहेत मैदानातले ते नियम इथं लागू होणार आहेत सगळे. खाली सुट्टीला पट्टी आहे, कॅमेरा असणार आहे, वरती दोन निकाल रेषेवरती कॅमेरा आहेत.
हो.
ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. जे बैलगाडी मालक ऑनलाईन नोंदणी करायचे राहील त्या बैलगाडी मालकाने ऑनलाईन नोंदणी करून अण्णांचे जे सहकार्य आहेत किंवा ग्रामस्थ वडगाव जयराम स्वामी यांना सहकार्य करा, जेणेकरून जरी नोंद व्यवस्था सगळी ऑनलाईन झाली तरी 27 तारखेला म्हटलं तरी संध्याकाळी लॉट काढता येतील.
अहो, गट पाळून घेणार संध्याकाळी हो.
आणि बैलगाडी मालकांनी सहकार्य करा. मैदानात नोंद नाही, त्यामुळं मग असं नाही की बाबा उद्या लॉट आहे इथं मैदानात सकाळी आणि मग मैदानात नोंद, तसं नाही होणार. 9 ते 9:15 पर्यंत लाईव्ह लॉट इथं मैदानात चालू होतील.
चालू होतील.
जर आदल्या दिवशी उद्या नाही पडले तर दोन्ही त्यांनी ऑप्शन सांगितलेले आहेत आसिफ भाईंनी. त्यामुळे माझ्या मते लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी केली तर सोपं जाईल, जेणेकरून लॉट उद्या काढता येते संध्याकाळी. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एकच सांगू इच्छितो की त्यांनी येऊन मैदानात चांगल्या प्रतीचा प्रतिसाद द्यावा. का तर हे मैदान म्हणजे खटाव तालुक्यातलं वडगावचं मैदान म्हणजे सेंटरला मैदान येत आहे आणि मैदान पळण्यासाठी योग्य आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आता काय होते, कधी कधी अडचण अशी होती, परमिशनला गेले की अडचण होती की पुढं विहीर आहे, मागं विहीर आहे, इकडं कॅनॉल आहे, इकडं, तसं काही सुद्धा नाही. ह्या फाटीचं सगळ्यांना माहिती आहे की वडगावची फाटी पळण्यासाठी योग्य आहे, कुठल्याही प्रकारचा फाटीव खडा नाही आणि एकदम मऊ म्हणजे नाही का पळायसाठी असं बैलाला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही अशी ही फाटी आहे.
नक्कीच. तर जाता बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती, ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचं. महेश, काय सांगशील आता मैदानासंदर्भात?
मैदान हे रीतसर आणि पारदर्शक होणार आहे.
बर.
जास्तीत जास्त कमिटीला आपलं नाव नोंदणी करून सहकार्य करावं अशी मला विनंती वाटते.
दुसरं का ओळख बसायला का लागणार का?
ओळख वशी अजिबात चालणार नाही, कारण की मैदान हे रीतसर आणि रास्तच होणार आहे.
गावची गाडी आहे, पाहुणा रावळा काय?
नाही नाही, गावची गाडी आहे, गावची नाव तसलं काही सुद्धा चालणार नाही. जी गाडी जिथं निघेल तिथंच गावची गाडी पळणार 100%.
नक्कीच. मग जिथलं तासावर निघेल तिथं पळायचं.
हो, तिथं 100% पळणार.
तर मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा विनंती माझी सर्व बैलगाडी मालकांना, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजकांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
चांग भले.